ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक शहर जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये सहकार महर्षी म्हणून ओळख असणारे स्वर्गीय माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, महापौर, खासदार, आमदार तसेच माजी जिल्हा बँक चेअरमन, नाशिक जिल्हा साखर कारखान्याचे अध्यक्ष असे अनेक पद भूषवणारे आणि सहकार क्षेत्रात नाशिकमध्ये एक वेगळी ओळख असणारे, राजकारणातील भीष्म पितामह समजले जाणारे अपराजित जनसेवक स्वर्गीय ॲडव्होकेट उत्तमरावजी ढिकले यांची दहा फेब्रुवारीला जयंतीनिमित्तानं शहरात विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वर्गीय ॲडव्होकेट उत्तमराव ढिकले हे पन्नास वर्षांपासून राजकीय क्षेत्रामध्ये आपलं काम करत असताना त्यांनी विविध योजना आणि प्रकल्प नाशिकसाठी आणले. नाशिक जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करण्यामध्ये त्यांचा खारीचा वाटा आहे. सहकार महर्षी स्वर्गीय ॲडव्होकेट उत्तमराव ढिकले फाउंडेशनच्या वतीनं पूर्व विधानसभेचे आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या मार्गदर्शनानं फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विशालभाऊ गोवर्धने यांच्या वतीनं सहकार महर्षी ॲडव्होकेट उत्तमराव ढिकले यांच्या जयंतीनिमित्त वेदिकाश्रम येथे वृद्धांसाठी भोजन देण्यात आले.
तसेच यावेळी स्वर्गीय ॲडव्होकेट उत्तमराव ढिकले यांच्या जयंतीनिमित्त फाउंडेशनच्या वतीनं त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी शेखर ढिकले, विशाल गोवर्धने, माजी नगरसेवक उल्हास धनवटे, सौरव सोनवणे, प्रवीण भाटे, लोखंडे, मुखेडकर, राहुल गोवर्धने, वाघाडी तालीम मित्रमंडळ, जगदंबा मित्रमंडळ, नागचौक मित्रमंडळ, शनीचौक मित्रमंडळ आदी मित्रपरिवार उपस्थित होते.
माननीय दादा यांनी महापौरपद तसेच आमदारपद, खासदारपद, सहकारी बँकेचे अध्यक्षपद, नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्षपद, फेडरेशनचे अध्यक्षपद, कुस्ती महासंघाचे अध्यक्षपद असे विविध पदं दादांनी भूषवले. दादां दादांच्या या कर्तृत्वाने आम्हाला नेहमीच प्रेरणादायी असे आम्हाला त्यांचे विचार सदैव मिळत गेले. आज या प्रसंगी आम्ही हेच विचार पुढे राबवण्यात यशस्वी होऊ. सहकार महर्षी उत्तमराव ढिकले फाउंडेशन तसेच आमचे आमदार, आमचे मार्गदर्शक माननीय राहुल भाऊ ढिकले तसेच सुनील भाऊ ढिकले, शेखर भाऊ ढिकले यांच्या वतीने आज सहकार महर्षी उत्तमराव ढिकले यांची जयंती जयंतीनिमित्त वेदिका आश्रम येथे वृद्धांसाठी जेवण आपण ठेवण्यात आले. या प्रसंगी आमचे सर्व हितचिंतक तसेच आमचे सर्व मित्रबंधू या कार्यक्रमात उपस्थित होते आणि या जयंतीनिमित्त आज आम्ही पुन्हा दादांना एकदा अभिवादन करतो.